आता हे जे झालंय ते झालं. कोणी केलं, काय केलं, उलटे सुलटे प्रश्न विचारणं काय अर्थ नाही. मग यांनी केलं का, त्यांनी, कोणीही नाही. कोणी बाहेरच्या नेत्याला दोष देण्यात अर्थ नाही, कारण प्रत्येक पक्षाचा जो नेता असतो आणि विधानसभेतील नेता असतो तो त्या विधानसभेतील प्रश्नांची जे काय असेल ते निर्णय तो घेत असतो. कोण म्हणतो त्या पक्षातील का कोणी सांगितलं का, कोणतं ह्या पक्षातील कोणी सांगितलं, कोणी सांगितलं नाही. उलट या सगळ्यांचे मला फोन आले, असं कसं काय सांगितलं? त्या दुसऱ्या पक्षाचे सगळे जे आहे त्यांच्या कॉमेंट आल्या की हे काय असं कसं काय होऊ शकतं. म्हणजे काँग्रेस पक्षाचे ते झाले, पवार साहेबांच्या पक्षाचे आले, आणखी काय म्हणतो शिव उद्धव ठाकरेंचे जे आले, ते जाऊ द्या, बावनकुळे तो आमचा बीजेपीचा अध्यक्ष तो सुद्धा ओपनली जे आहे, उघडपणे जे आहे सांगतोय. आता काय करणार? मला एवढंच सांगायचं की ठीक आहे, प्रश्न माझ्या आमदार मंत्रिपदाचा नाही. प्रश्न जो आहे हे जे सगळे प्रश्न जे आहेत समाजाचे जे उभे राहतील त्यावेळेला संरक्षणाची ढाल कोण उभी करणार आहे, कोण करणार? मंत्रिपद जे आहे, मंत्रिपद किती वेळा आली, मंत्रिपद किती वेळा आली आणि किती वेळा गेली. विरोधी पक्षात सुद्धा बसावं लागलं, बसलो ना, विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा काम केलं ना कितीतरी वेळा, पण त्याचं काय एवढं काय दुःख. पण आता सरकार एवढं सगळं ओबीसी तुम्हाला दिल्यानंतर हे असं का, हा प्रश्न जो आहे राज्यातील आणि देशातील सुद्धा अनेकांना पडलेला आहे की भाई का असं आहे, हा प्रश्न आहे की का, कशासाठी, याच्या पाठीमागे हेतू काय तुमचा, काय हेतू आहे, तर काय बिघडलं असं? ठीक आहे, मंत्रिपद नसेल तर रस्त्यावर मी आहे ना, लढणार आहे, बोलू, तो मुद्दा नाही. सभागृहात सुद्धा मी आहे, लढणार, बोला. परंतु एक जे आहे अवहेलना करण्याचं शल्य जे आहे ते मनामध्ये जे जास्त आहे. हे असं का पुन्हा सांगा, मला आपल्याला एवढं सांगायचं, अनेकांनी जे आहे काही सूचना सुद्धा केल्या, असं करा, तसं करा, येऊ करा, तेव करा, सगळ्यांशी चर्चा करावी. मी आता परत उद्या परवा मुंबईला जाणार आहे. मुंबईला तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपले बाकीचे जे काही तिथं ओबीसीचे जे लीडर्स आहेत, एल्गारमधले लीडर्स आहेत, त्यांचे फोन येत आहेत, आम्हाला भेटायचं, आपण चर्चा करायची, त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागेल. देशातील, राज्यातील इतर काही लोकांवर चर्चा करावी लागेल आणि नंतर जे काही ते आपल्याला कदाचित पाऊल उचलावं लागेल. घाई घाई करून जे आहे हे प्रश्न सुटत नाही. कुठेही घाई घाईने उडी मारण्यात अर्थ नाही आहे. त्याच्यासाठी विचारपूर्वक जे काही करायचं तुम्ही करा आणि त्यावेळेला तुमची साथ मला पाहिजे आहे. त्यावेळेला सर्व निर्णय घ्यायचा. मला सगळ्यांना सांगायचं आहे, मी आज सगळ्यांना सांगू इच्छितो, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं इस जमीन से दूर कहीं और ही निकल जाऊं. मैं मौसम नहीं हूं, मैं बदल जाऊं, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल रहा है. मला आपल्याला हेच.